भारतीय संघाचा खेळाडू व्यंकटेश अय्यर विवाहबंधनात अडकलाय. I P एलमध्ये कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळणाऱ्या अय्यरने यंदाच्या I P L हंगामात चांगली कामगिरी केली. व्यंकटेश अय्यर आणि श्रुती रंगनाथन यांनी सात फेरे घेतले, त्यात श्रुतीला आयुष्याचा जोडीदार बनवलं. व्यंकटेश अय्यरनं नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्याने भारतीय संघासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. अय्यरला आंतरराष्ट्रीय सामन्यात फार कमाल करून दाखवता आली नाही. माहितीनुसार अय्यरची पत्नी श्रुती रंगनाथन हिनं P S G college of arts and सायन्समधून B com केलं आहे आणि एन I F T इंडियामधून fashion management post graduation केलं आहे. व्यंकटेश अय्यरने भारतासाठी दोन वन डे आणि नऊ ट्वेंटी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळलेत. I P एलमध्ये त्याने के के आरसाठी छत्तीस सामन्यात अठ्ठावीसच्या सरासरीनं नऊशे छप्पन धावा केल्यात. व्यंकटेश अय्यरनं I P L दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केली. अय्यरच्या स्फोटक खेळीच्या जोरावर के के आरनं तिसऱ्यांदा किताब जिंकलाय. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.